नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Rashibhavishya मालिकेत. आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांसाठी November 2025 महिना कसा जाणार आहे. चला तर सुरुवात करूया या महिन्याच्या ऊर्जेमध्ये दडलेल्या संधी आणि बदल जाणून घेण्यास. सर्वसाधारण भविष्यफल. मेष राशीसाठी हा महिना ऊर्जावान आणि परिवर्तनशील ठरणार आहे. ग्रहस्थिती सूचित करते की अनेक अडथळे दूर होणार असून नव्या मार्गांची दारे उघडतील. तुमच्यातील नेतृत्वगुण या महिन्यात पूर्ण तेजात दिसतील. पण घाईघाईत निर्णय घेऊ नका, शांत मनाने विचार करून पुढे जा. करिअर आणि व्यवसाय. कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण होतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठांकडून कौतुक मिळू शकतं. व्यावसायिकांना नवी डील किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. परंतु नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर काही ताणतणाव येऊ शकतो. संयम ठेवा, कारण महिन्याच्या अखेरीस स्थिती तुमच्या बाजूने होईल. फायनान्ससाठी योग्य वेळ असेल, पण मोठी गुंतवणूक करण्याआधी विचार करा. आर्थिक स्थिती. या महिन्यात उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील. काही जुने अडथळे दूर होऊन आर्थिक स्थैर्य वाढेल. पण अनावश्यक खर्च टाळा, विशेषतः तिसऱ्या आठवड्यात अचानक खर्चाची शक्यता आहे. सोनचांदी किंवा जमीन जुमल्यात गुंतवणुकीसाठी महिन्याचा शेवटचा आठवडा शुभ राहील. प्रेम आणि कौटुंबिक जीवन. प्रेमसंबंधात समजूतदारपणा दाखवण्याची गरज आहे. तुमच्या जोडीदारासोबत संवाद वाढवा, गैरसमज टाळा. अविवाहितांसाठी एखाद्या खास व्यक्तीचा प्रवेश होऊ शकतो. कौटुंबिक वातावरणात शांतता आणि आनंद राहील, मात्र पालकांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्य आणि मानसिक स्थिती. आरोग्याच्या दृष्टीने महिना सामान्य आहे, परंतु अति थकवा आणि डोकेदुखी टाळा. नियमित योग, प्राणायाम आणि पाणी जास्त प्या, यामुळे ऊर्जा टिकून राहील. मानसिक तणाव वाढू नये म्हणून निसर्गात वेळ घालवा. शुभ दिवस आणि उपाय. या महिन्यात 7, 12, 19 आणि 27 नोव्हेंबर हे दिवस शुभ मानले जातील. लाल रंगाचे कपडे किंवा वस्त्र वापरल्यास आत्मविश्वास वाढेल. मंगळवारच्या दिवशी हनुमान चालीसा पठण करा, कार्यसिद्धी होईल. माता पार्वती आणि भगवान शिवाची पूजा केल्यास कौटुंबिक सौख्य वाढेल. तर मित्रांनो, मेष राशीसाठी नोव्हेंबर हा महिना आहे नव्या संधींचा, आत्मविश्वासाचा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा. धैर्य आणि संयम राखा, कारण यश तुमच्या पावलांवर आहे. माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत राहो.